नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका टॅमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर टॅमॅटोमध्ये सगळ्यात म्हणजे मेजर महत्त्वाची समस्या कुठली असेल तर ती तिरंग्याची. तिरंगा जो प्लॉट होतो आणि किती औषध आणि मायक्रोन्यूटन्स खतं तुम्ही दाबला किंवा पोटॅश दाबलं तर ते कवर होत नाही. पण ह्या प्लॉटमध्ये ALVIRON ऑर्गॅनिकची जी जर्मन टेक्नॉलॉजी आहे ती वापरली होती आणि त्याचा कसा रिझल्ट आला, तिरंगा आहे का नाही आणि सेटिंगमध्ये काय फरक पडला हे आपण शेतकरी दादांना विचारूया. दादा, तुमचं नाव सांगा.
विठ्ठल भैरवशेखर, राहणार पाटकुल, तालुका मोहोळ.
अच्छा, तर या ठिकाणी सुरुवातीला आपण ज्यावेळेला तुमचा प्लॉट लहान होता त्यावेळेला किपॉन ही टेक्नॉलॉजी आपण खालून दिली होती, त्यामुळे मुळ्या कशा झाल्या?
रान भुसभुस झाले, मुळे वाढले.
आणि ग्रोथ कशी झाली?
ग्रोथ चांगली आहे.
ओके, त्यानंतर सुप्रीमो कॅल्सिबोचे स्प्रे दिले आपण व्हेजिटेटिव्ह ग्रोथच्या पिरियडमध्ये, ज्या वेळेला फुटवा व्हायला पाहिजे. फुटवा कसा झाला?
फुटवा पण भरपूर आहे.
एक नंबर, 10 ते 15 फुटवा आहे त्या ठिकाणी.
आहेत, फुटवा.
ओके, त्यानंतर सेटिंगच्या पिरियडमध्ये रिबुस्टर अँड कॅल्सिबो ही टेक्नॉलॉजी तुम्ही दिली होती, वरून त्याचे एक दोन स्प्रे झाल्यात आता.
झाले, हां.
तर त्याचा फायदा तुम्हाला सेटिंगमध्ये कसा झाला?
सेटिंगमध्ये कसं, पहिलं एक, दोन, तीन सेटिंग होत होती. ह्यावेळी चार, पाच, सहा एका घसाला येतं.
घसाने सेटिंग झाले. आणि इथं आपण बघू शकतो मित्रांनो, तुम्ही बघू शकताय सेटिंग सगळं घसानं आहे का. चार, पाच, ह्या प्लॉट ह्याला बघितलं तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, पाच, सहा, पाच, सहा, सात घसाने सेटिंग आहे.
Setting आहे.
आणि हा माल बघू शकताय, ऑर्गॅनिक ALVIRON ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी वापरून हा बघू शकताय, एक नंबर माल, एक नंबर माल आहे. आणि तुमच्या प्लॉटमध्ये तिरंगा जरासुद्धा होणार नाही, जरासुद्धा होणार नाही. त्यासाठी ALVIRON ऑर्गॅनिकची जी टेक्नॉलॉजी आहे ही तुम्ही सुरुवातीपासून वापरणे गरजेचं. ओके, तुम्हाला त्याचा अनुभव आला?
आला, आपल्याला अनुभव आला.
प्लॉटमध्ये एक तर तुम्हाला तिरंगाचं दिसलं का?
आणि तर काय दिसलं नाही.
नाही दिसलं.
नाही दिसलं.
ओके, तर तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधान आहे.
आमच्या सर्व शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे.
ओके, तुम्हाला जो आलेला अनुभव आहे आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी कथन केल्याबद्दल ALVIRON ऑर्गॅनिकच्या माध्यमातून सर तुमचा आभार मानतो.
नमस्कार.